हा छोटा ती अशोक लेलँड गाडीची चावी पडल्या, चावी सापडल्या, आणून दिल्या.
सुटला.
ओळख पटवा आणि चावी घेऊन जा. अशोक लेलँड गाडी आहे, त्या गाडीची चावी पडलेली आहे, सापडलेली आहे, आणून दिलेली आहे. गाडी ओळख पटवा आणि चावी घेऊन जा.
चोवीस मध्ये या ठिकाणी दोघात सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. वळवा पंचवीस वळवायचा आहे.
अय मधनं पळणार आगा शिवनगरकर पैलवान. वळला पंचवीस खाली वळला, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस खाली. शेवटचा गट चौतीस गाड्या झुपायला घेणार का? चौतीस वाले गाड्या झुपायला घ्या. शेवटचा गट या मैदानातला चौतीस गाड्या झुपायला घ्या. गड क्रमांक चोवीस चा निकाल. गड क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी पहलवान सरकार पवार आगा शिवनगर या गाडीचा एक नंबरला विविध बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आगा शिवनगरकर आपल्या दोन्ही बैलांची नावं सांगून जा.